रामकृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता आज भात जोडलाय आपण, इथं डिपो मारले. तर आता आपल्याला ते भात भरायचं आहे. बघू शकता गोणे आणलेले आपण, ते पूर्ण भरून आता गबळ बिबळ काढून घ्यायचं आणि आपल्याला ते आता उपणायचं आहे.
तर बघू शकता आता हे आपण गोणी आणली, एक पंधरा रुपयाला गोणी आणली. बघू शकता कसं भात भरायचं आहे आता. आता एवढं भात भरून झालं का आता कागद खाली करायचं आहे आपल्याला. हे अक्षत नावाचं भात आहे, कोणाला लागलं तर घेऊ शकताय. बघू शकताय उपणल्यावर कसं भारी दिसतंय.
एक हजार आठ आणि पर्याय बारीक तांदूळ.
हां,
एक हजार आठ आणि पर्याय.
बारीक, एकदम बारीक आहे, जिरा तांदूळ आहे. कारण की मी ते बी घेताना घेतलं ना तेव्हा पाहिलं ते इंद्रायणी ते वायसर आहे ना, ते म आपल्या पाहिजे मवाला गेला होता, ते वजनाला हलकं भरलं.
त्यांनी
म्हणजे ते किती पोते, म्हणजे पंधरा सोळा गुंठ्याचा वावर आहे समजा ते, त्याला किती पोते झाले असेल? चार पोते, चार पोते. त्याला किती पोते व्हायला पाहिजे होते? दहा दहा बारा तर पोते व्हायला पाहिजे होते. वीस एक गुंठ्याचा वावर आहे. सोपं काम नाही भात शेतीचं, जेवढा लागवड लावलाय तेवढा वसूल नाही जात. याच्यात हे अक्षत भात होतं, इथं खाली वायसार होतं सगळं, ते वयच्यात सगळं माव्यानं पडून हे अर्ध पडून जायला होतं. हे बरं आहे, हे चांगलं निघालं, जास्त माती आली त्याच्यात नाही का.
हम्म.
गोणीची किंमत काय वीस रुपये गोणी घ्या मग. हा व्यापारी देत नाही आपल्याला तेवढ्याला.
सकाळी धक्का लागला, सकाळी धक्का लागला का फाटून जात.
नाही नाही, हे चांगलं होतं थोडं, हे जास्त दिवस उन्हात राहिल्या का मग त्या खराब होत्या.
शेती करून.
अरे त्याला खर्च तेवढा तेवढं भात नाही झालं. ट्रॅक्टरचा हजार रुपये तास, दहा हजार ट्रॅक्टरवाल्याच गेले.
अरे
हां, माणसं माणसं चारशे रुपये रोज. भाताला उतार नाही झाला तो लास्टाचा पाणी नसताना पडला भात एक नंबर होते.
पाणी काय शिकले.
पाणी जास्त भात जोडली त्यात.
लाईट आलती का नाही? लाईट नव्हती का?
चंटोस काय रे, चाला का? चाला.
लाईट नऊ वाजता जायली. हां, आलीच नाही वाटत.
हां, लोकेशन टाक ना, लोकेशन.
फळजी जास्त निघाले माव्यामुळं,
मामा मामा
पण तो पाण्यात पाण्या पडला आणि ते हार्वेस्टर शिरलं नाही त्याच्यात, मग ते आपण मशीननं पाडलं.
सत्त्याण्णव नंबर दोनशे शहाण्णव.
या इथं पुढं इकडे इकडे इथं ये, इथं तीन का चार ये, दोनशे दोनशे इकडे दोनशे साठ
सत्त्याण्णव नंबर इथं
सत्त्याण्णव सत्त्याण्णव म्हणल्यावर दोनशे मागं राहिला दोन सत्त्याण्णव.
एकशे पंच्याण्णव
नाही नाही इथं पाहिजे ना. आता भाताला काय बाजार आहे काय रे?
पंचवीसशे
पंचवीसशे नाही, तुमचं कोणतं भात होतं?
अक्षताच
अक्षत पंचवीसशे रुपयाने दिलं
पुढच्या बोलली सहा महिन्यांनी पैसे
सहा महिन्यात. पण नाही ना, आम्हाला लगेच लागतील ना.
लगेच पैसे घ्यायचे आता बावीसशे रुपये तेवीसशे रुपये त्याच्यात चुका होता
हा म्हणजे पुढच्या बोलीवर दिलं तर किती पैसे वाढत आहे? दोन तीनशे रुपये.
नाही पाचशे रुपयांनी फरक
मोटर पाय पहिल्यांदा मोठी आणली पण चालन चाललं तर हवा मारेन पुढं. मग ही डबल चेंज करून आणली दुसरी. मग ही ती मोठी होती थोडी, तीनची होती, पण मोठी आणली, पण मग ती हवा मारे ना पुढं. डबल म्हणलो काय प्रॉब्लेम आला असेल, दिली नेऊन डबल ही आणली. त्यात काय म्हणा पंखा उलटा जोडला म्हणून हवा मारेन,
मग
ती देऊन टाकली आणि बरोबर घेऊन आलो दुसरी. फळजी पाहिजे नुसती फळजी बाहेर निघून गेली ती मागायची.
वरी गेलंय ते बा.
काय करतो वरीला काय गिरायक बिरायक असेल तर पाय घे काय हे पहिले. हा घे ना, त्याला काय होतंय, चेंज करून घेऊ आपण. घे घे इथला घे ना पहिला. ताडपत्री घ्यायला लाल बाबा आम्हाला.
आम्ही भात दाखवून ताडपत्री
आणि आमची काय झाली, हे खाली उंदरांनी तोडली आणि ते खाली आपण एक कसपाट राहते बाय, त्यांनी जास्त नाही का खराब झाली.
उंदराने तोंड करून टाकलं. चार हजार
ये काय बाय आपलं किती हजार आम्ही आणली होती, सिन्नरवरून आणली होती ताडपत्री.
चार हजाराची ताडपत्री रुपये देणे.